नमस्कार, Tai Kitchen यूट्यूब मराठी चॅनलवर आपले सर्वांचे मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुमच्यासोबत अतिशय सोप्या पद्धतीने आमच्याकडे बनवले जाणारे NagpanchamiSpecial dinde याची रेसिपी दाखवणार आहे. तवा ठेवायची गरज नाही, पुरणपोळी लाटायची गरज नाही किंवा तळायचीही गरज नाही. तर अतिशय सोप्या पद्धतीने वाफेवरती आपण हे dinde बनवणार आहोत आणि खायला म्हणाल तर तुपाच्या धार टाकायची, एकदम भारी लागतात हे dinde. चला तर रेसिपीला सुरुवात करू. त्यासाठी मी इथं एक वाटी भिजलेली हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे. ही अर्धा तास अगोदर मी हरभरा डाळ भिजत घातलेली होती आणि ही अर्धा तास छान भिजलेली आहे. जास्तही भिजवू नका, नाहीतर ती खूप पातळ होते. तर यामुळे आपण ही आता डाळ कुकरमध्ये टाकून घेणार आहोत. आता मी इथं संपूर्ण डाळ कुकरमध्ये टाकून घेतलेली आहे. आता यामध्ये मी 1.5 ग्लास एवढं पाणी टाकून घेणार आहे. डाळ शिजण्यासाठी पाणी थोडंसं जास्तच टाकणार आहोत. आपण जे पाणी एक्स्ट्राचं राहील त्यापासून आपण कट बनवतो ते पाणी आपण त्यामध्ये वापरणार आहोत. तर यामध्ये डाळ मऊ शिजावं म्हणून थोडंसं तेल आणि हळद टाकून घेतलेली आहे कलरसाठी. आता हे छान मिक्स करून घेते आहे. कुकरचं झाकण लावून घेत आहे. आता याला आपण गॅसवरती ठेवणार आहोत. तर याच्या मी 3 ते 4 शिट्ट्या करून घेणार आहे. तर छान असं आपल्याला 3-4 शिट्ट्यांमध्ये डाळ आपली शिजून जाणार आहे. तोपर्यंत आपण इकडं पीठ भिजवून घेणार आहोत. तर एक वाटी मी इथं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे. आता पीठ आणि मीठ मी छान मिक्स करून घेत आहे. तर यामध्ये मी थोडं थोडं पाणी टाकून सैलसर पीठ आपल्याला इथं मळायचं आहे. जास्तही घट्ट पीठ मळायचं नाही. सैलसर पीठ मळले तर आपले dinde खूप छान होतात. तर थोडं थोडं पाणी टाकून मी इथं आपलं मस्त असं पीठ मळून घेत आहे. तर इथं बघा माझं पीठ मळून झालेलं आहे, जास्तही मळण्याची गरज नाही. आता यावरती थोडंसं तेल टाकते मी, 2-4 थेंब थोडंसं तेल टाकून याला मी मिक्स करून घेत आहे. आता याच्यावरती झाकण ठेवते आहे. याला 10 मिनिटांसाठी आपण भिजत ठेवणार आहोत. आता इकडं माझी डाळ पण छान शिजलेली आहे. तर बघा मऊ झालेली आहे आपली डाळ. आपल्याला अगदी मऊ डाळ करायची आहे तेव्हाच आपलं purn छान लोण्यासारखं मऊ होते. आता मी हे या डाळीतील पाणी काढण्यासाठी मी इथे purn गाळाची चाळणी घेतलेली आहे आणि खाली पातेलं ठेवलेलं आहे, त्यावरती मी डाळ टाकलेली आहे. आता ही डाळ मी पसरून एक 4 ते 5 मिनिटं यातील पाणी निथळून घेणार आहे. आता इथं 4 ते 5 मिनिटं आपलं छान पाणी निथळणार आहे. तर बघा इथं 4-5 मिनिटांमध्ये पाणी निथळलेलं आहे. आता ही मी कुकरमध्ये डाळ काढून घेत आहे purn शिजवण्यासाठी. आता ही पूर्ण डाळ मी कुकरमध्ये काढून घेतलेली आहे.
यामध्ये 1 वाटी डाळीसाठी मी 1 वाटी इथं गूळ घेतलेला आहे बारीक करून. आता हे आपण कुकर गॅसवरती ठेवणार आहोत. तुम्ही असेच dinde बनवतात का? तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटते ते कमेंट करून सांगा. तर आपण इथंही शिजवायला ठेवलेलं आहे. तर बघा, सुरुवातीला गूळ वितळल्याच्या नंतर थोडासा पातळ होतो आणि एक 5 ते 7 मिनिटांमध्ये आपलं purn शिजून तयार होते. तर purn शिजले हे काही ओळखण्यासाठी मी यामध्ये चमचा रोवलेला आहे, तो खाली पडलेला नाही, म्हणजे आपलं purn छान शिजलेलं आहे. आता गरम गरम असतानाच मी purn आपल्या चाळणीतून गाळून घेणार आहे. तर तीच चाळणी मी इथं घेतलेली आहे आपली purn गाळण्याची. आता यावरती संपूर्ण मी डाळ टाकून घेतलेली आहे. ही छान चमच्याच्या साहाय्याने मी इथं खाली मस्त purn गाळून घेतलेलं आहे. तर बघा, संपूर्ण purn आपलं गाळून झालेलं आहे. किती मऊ झालेलं आहे आपलं purn. आता यामध्ये मी 3 ते 4 इलायची कुटून टाकलेले आहे. हे छान मिक्स करून घेते. तर बघा, आपलं purn किती लोण्यासारखं झालेलं आहे. आपल्या पिठाला सुद्धा 10 मिनिटं झालेली आहे. आता याच्यावरती थोडंसं तेल टाकून मी याला परत एकदा मळून घेत आहे. तर बघा, छान असं आपलं पीठसुद्धा मऊ झालेलं आहे. आता आपल्या पिठातील छोटासा गोळा मी तोडून घेतलेला आहे. एक पुरीच्या गोळ्यापेक्षा थोडा छोटा आहे. आणि आता हा सुक्या पिठामध्ये बुडवून मी याची छोटीशी पुरी लाटून घेत आहे. dinde तुम्ही तुमच्या आवडीने कोणत्याही आकारात बनवू शकता. तर बघा, इथं मी छोटीशी पुरी लाटून घेतलेली आहे. जास्त जाडही नको आणि जास्त पातळही नको. शक्यतो तर ही पुरी पातळच बनवा. तर बघा, आता मी इथं आपण पुरणपोळीमध्ये जेवढं purn टाकतो तेवढं purn घेतलेलं आहे. याला चौकोनी शेप दिलेला आहे. आता बघा, व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे मी अशा पद्धतीने फोल्ड करते. तर इथं आपलं पहिलं dinde बनून तयार झालेलं आहे. बघा, तेल लावलेल्या चाळणीमध्ये मी आपले dinde ठेवून घेत आहे. परत मी दुसरं dinde तयार करत आहे. तर इथं मी परत एक दुसरी पुरी लाटून घेत आहे. आता हिला आपल्याला करंजीच्या शेपमध्ये मी बनवून दाखवत आहे. याला छान असं प्रेस करून घ्यायचं आहे. आता करंजीचे आपण जे कटर घेतलेलं आहे ते कटरना मी राहिलेलं साईडचं पीठ काढून घेत आहे. एक्स्ट्राचं पीठ मी काढून घेतलेलं आहे. आता याला थोडीशी डिझाईन द्यायची असेल तर हाताने याला जे पीठ राहिलेलं आहे शिल्लकचं त्याला मुडपून घ्यायचं.
आता मी चाळणीमध्ये संपूर्ण dinde बनवून घेतलेली आहे. गॅसवरती मी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे, ते छान उकळलेलं आहे. त्यावरती आपली चाळणी ठेवून त्यावर झाकण ठेवलेलं आहे. 10 ते 15 मिनटं मी आपले dinde छान उकडून घेतलेले आहे. तर बघा, dinde आपले तयार झालेले आहे. तर हे बघा, कुठेही purn बाहेर आलेलं नाही, अगदी पातळ असे पान लाटलेलं आहे. आणि हे खायचं कशासोबत, तर दुधामध्ये चुरून खा किंवा तूप टाकून खा. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर प्लीज Tai Kitchen YouTube Marathi चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.